शेतकऱ्यांना पैसे मिळतील. त्याचबरोबर सोयाबीनवर
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व पीक विमा नुकसान भरपाईची यादी देखील आलेली आहे. जिल्ह्याने या यादी आपल्याला पाहायला मिळत आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे ते देखील पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या व पीक विमा संदर्भातचे अपडेट पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाई, पीक विमा तसेच इतर अपडेट देखील आता पाहूया. सर्वात मोठी बातमी, 30 कोटी रुपयांचं निधी वितरणास अखेर मान्यता दिली. खूप दिवसांपासून प्रतीक्षा होती, ती प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. 30 कोटी रुपयांच्या निधी वितरणास मान्यता देखील आता देण्यात आलेली आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना आताही खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हा मदतीचा आकडा 30 कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. राज्य शासनाच्या थकीत हिश्श्यामुळे 4 लाख शेतकरी पीक विम्यापासून वंचित. खरीप पाठोपाठ आता केळी पीक विम्याची रक्कम थकली, अशी स्थिती राज्यात काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. आता बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. ती यादी देखील व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना दिलासा देणारी. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणी सोयाबीनचा दर 5251, तब्बल 5000 रुपयांच्या पुढे सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी म्हणावं लागेल, कारण की शेतकऱ्यांना देखील या प्रकारेच भावाची गरज आहे. 5000च्या पुढे जर दर गेले तर शेतकऱ्यांना काही ना काही मोठ्या प्रमाणात फायदा देखील मिळू शकतो. सद्यस्थितीला असा बाजारभाव आहे. आता 5 हजारांच्या मदतीसाठी 5 लाखांहून अधिक शेतकरी झाले पात्र. गतवर्षीच्या सोयाबीन, कपाशी पिकांना मिळणार मदत. आता तब्बल 5 हजारांच्या मदतीसाठी 5 लाखांहून अधिक शेतकरी पात्र झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कृषी विभागाकडून शासनाच्या पोर्टलवर माहिती भरण्यास सुरुवात पाहायला मिळत आहे. संयुक्त आणि वैयक्तिक खातेदारांच्या प्रतिपत्र घेणार अशी माहिती त्यांनी सांगितलेली आहे. त्यातली त्यात सर्वात मोठा दिलासा आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. रक्कम लवकरच खात्यात. योजनेचे पैसे लटकले, शेकडो शेतकऱ्यांनी बदलला मोबाईल नंबर. किसान सन्मान योजनेत नंबर दुरुस्तीसाठी सप्टेंबर अखेर मुदत. सध्या स्थितीला योजनेचे पैसे लटकल्याचं पाहायला मिळत आहे. शेकडो शेतकऱ्यांनी आपला मोबाईल नंबर देखील बदललेला आहे. EKYC देखील काहींची बाकी आहे. हजारो शेतकऱ्यांचे पैसे अडकले असल्याची माहिती मिळत आहे. ही एक सर्वात मोठी बातमी म्हणावं लागेल PM किसान सन्मान निधी बाबत. लवकरच आपण पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत व कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रुपयांची रक्कम आहे ते देखील पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवा मूग उडीद पाहून व्यापारी भाव खाऊ लागले. सध्याची परिस्थिती, पैसा कमी देतो म्हणे, माल ओला. माल ओला असल्याच्या तक्रारी आता व्यापाऱ्यांकडून पाहायला मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना कमी पैसे देण्याचे प्रकार दिसून देखील येत आहेत.
अतिवृष्टी बाधितांना 25% पीक विमा लवकरच होणार थेट बँक खात्यात जमा. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे आता पीक विम्यासंदर्भात आहे. लवकरच पीक विमा जमा होणार आहे. त्यातल्या त्यात सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने अतिवृष्टी देखील मागील काही दिवसापूर्वीच झालेली होती. त्याकरिता देखील शेतकऱ्यांना मदतीची गरज पाहायला मिळत होती. त्यातली त्यात सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. अतिवृष्टी बाधितांना आता 25% पीक विमा मिळणार आहे. यामध्ये बहुतांशी जिल्हे देखील पात्र आहेत. तसेच सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे, कारण की अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते. शेतकऱ्यांना मदतीची गरज पाहायला मिळत होती, तर आता मदत मिळणार आहे. काही वेळेस एकनाथ शिंदे यांनी मागील अपडेटनुसार सांगितल्याप्रमाणे पाहायला गेलं तर 300 कोटींहून अधिकची एक रक्कम आहे व 1500 कोटींची पुन्हा एकदा आपल्याला रक्कम पाहायला मिळत आहे. ही रक्कम आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. अनुदानाची रक्कम व नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात येणार असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. लवकरच वाटप देखील होणार आहे. वांगीला पुणे या बाजार समितीत 3500 रुपयांचा जास्तीत जास्त दर, तसेच कमीत कमी 1400, तर आवक 330 क्विंटल. पुणे या बाजार समितीत हिरव्या मिरचीचा दर 5000 रुपये तर कमीत कमी 3000 रुपये, तसेच सरासरी दर सध्या स्थितीला 4000 रुपये आहे. लोकल जात या ठिकाणी आलेली होती. आवक 708 क्विंटल पर्यंत आलेली आहे. सर्वात मोठी बातमी, 2022 सालाच्या अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. आता तब्बल 26 कोटींचा निधी. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये पहिल्या जिल्ह्याची अपडेट आलेली आहे व या जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या बऱ्याच कमेंट होत्या. आता इतर जिल्ह्याबाबत देखील पाहणार आहोत. आता पहिला जिल्हा जर पाहायला गेलं तर आपल्याला अहिल्यादेवी नगर जिल्हा पाहायला मिळत आहे. 2022 सालात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्यातली त्यात सध्या स्थितीला नगर जिल्ह्यासाठी 26 कोटींचा निधी आपल्याला पाहायला मिळत आहे. 26 कोटी रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते. झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यामुळे नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. 25 कोटी 97 लाख 79 हजार रुपयांचा आता थेट बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या आता लाभ होणार असल्याची माहिती मिळत आहे. नगर बाजार समितीत कांदा 5000 रुपये, 27,000 क्विंटलची आवक, यंदाची उच्चांकी भाव. आता कांद्याचा बाजारभाव तब्बल 5000 पार गेलेला आहे. नगर बाजार समितीमध्ये कांद्याची ही स्थिती पाहायला मिळत आहे. 27,000 क्विंटलची आवक, यंदाचा उच्चांकी बाजारभाव असल्याचं देखील कळत आहे. आता कारण की खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत चाललेली आहे. सरकारने मोठा निर्णय देखील जारी केला आहे.
मोठी बातमी आहे, आता शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. पीक नुकसानीचे पंचनामे होणार नाहीत, तर सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई मिळेल. राज्यातील शेतकऱ्यांना आता एक दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल, कारण की धनंजय मुंडे यांनी स्वतः अपडेट दिलेले आहे. त्यानुसार ते असं म्हटलेले आहेत की पीक नुकसानीचे आता पंचनामे होणार नाहीये, तर सरसकट भरपाई आता मिळणार असल्याची माहिती त्यांनी स्वतः सांगितलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा नक्कीच मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील आता मदत मिळू शकते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुपरहिट, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आता लवकरच पुढील हप्ता देखील खात्यात जमा होण्याची शक्यता. राज्यामध्ये आता आपल्याला लाडकी बहीण योजना पाहायला मिळत आहे. तसेच मुख्यमंत्र्यांनी असे सांगितलेले आहे की माझी लाडकी बहीण योजना ही सुपरहिट ठरणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अशी माहिती दिलेली आहे. त्यातली त्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह सर्व योजना सुरू राहणार असं देखील सांगण्यात येत आहे. बंद कोणतीच योजना होणार नाही. सर्वात मोठी बातमी आहे शेतकऱ्यांना दिलासा देणारी. वर्ष 2023 खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेले आहे. सदरील लाभ देण्यासाठी बीड जिल्हा कृषी विभागाने 8,26,000 शेतकऱ्यांपैकी 5,91,000 शेतकऱ्यांचे आधार संलग्न खाते व अन्य विवरण घेऊन ते ऑनलाईन केले असून या कामात बीड जिल्हा राज्यात पहिल्या क्रमांकावर पाहायला मिळत आहे. तसेच बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच रक्कम येणार आहे. ऊस हंगामाचे पडघम वाजू लागले. कर्नाटकमध्ये 15 नोव्हेंबर नंतर प्रारंभ करण्याचे आदेश, महाराष्ट्रात 1 नोव्हेंबर नंतर सुरू करण्याबाबत उद्योग अनुकूल. आता ऊस हंगामाचे पडघम वाजू लागलेले आहेत. त्यातली त्यात आता कर्नाटकमध्ये 15 नोव्हेंबर नंतर प्रारंभ करण्याचे आदेश दिसून येत आहेत, तर महाराष्ट्रात 1 नोव्हेंबर नंतर. आता बघू शकता जिल्ह्यांची यादी, तुमच्या देखील जिल्ह्यांचा समावेश असू शकतो. आता मी जिल्ह्यांचे नावे सांगणार आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आता जमा होणार आहेत. अजून खूप साऱ्या जणांनी सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. तुमच्या जिल्ह्याचे नाव फक्त कमेंट करून सांगा, तुम्हाला लगेच रिप्लाय दिला जाईल. तसेच पहिला जिल्हा आहे कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा समावेश असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार आहे. तसेच बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, वर्धा, अकोला, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती हे विदर्भातील जिल्हे, तसेच लातूर, हिंगोली, नांदेड, धाराशिव, बीड, परभणी, नगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित रक्कम जमा होणार आहे. 26 जिल्ह्यांचा समावेश नुकसान भरपाईसाठी पाहायला मिळत आहे. हे जिल्हे पात्र ठरले आहेत.
शेतकरी मित्रांनो, राज्यात पीक विम्याचे 2306 कोटी थकीत, 21,45,000 शेतकरी दीड वर्षापासून प्रतीक्षेत, भरपाई देण्यास सरकार कंपन्यांची चालढकल. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्यात पीक विम्याचे 2306 कोटी थकीत पाहायला मिळत आहेत. आता शेतकऱ्यांना कधीही रक्कम मिळणार हाच प्रश्न आता राज्यातील शेतकऱ्यांच्या मनात उपस्थित आहे. 21,45,000 शेतकरी दीड वर्षापासून प्रतीक्षेत आपल्याला पाहायला देखील मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची सूचना आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोयाबीन जर काढणीस आलेले असेल तर काढून घ्या, इतर पीक देखील काढून घ्या, कारण की 21 तारखेपासून ते 30 सप्टेंबरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. परतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.